हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 6 जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे मनुष्याचं एक पर्व म्हणजे देवांची एक अहोरात्र असते आणि त्यामुळे दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण हे पूर्ण होतं आणि दक्षिणायन हे सुरू होतं, म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि याच दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आषाढी एकादशीला सकाळी उठल्याबरोबर बोला हे 2 शब्द. हे 2 शब्द बोलताच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. घरावर कोणतंही दुःख संकट येणार नाही. साक्षात भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होतील, तर तुम्हाला भरभरून त्यांचा आशीर्वाद देतील. तर असे कोणते 2 शब्द हे आपल्याला आषाढी एकादशीला बोलायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आषाढी एकादशीच्या दिवशी हे 2 शब्द तुम्ही बोलले तर तुमची कोणतीही इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल. हे 2 शब्द अत्यंत प्रभावी आहेत. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या या असतातच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि या समस्यातनं सुटका करण्यासाठी आपण नेहमीच मेहनत करत असतो. मात्र तरी सुद्धा आपल्या मनातील काही इच्छा खूप दीर्घकाळापासून असतील तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण उद्या आषाढी एकादशीला सकाळी उठल्याबरोबर हे 2 शब्द आवर्जून बोलावेत. या 2 शब्दांचं स्मरण केल्यामुळे साक्षात भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होते, ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जर आपण एखाद्या देवाची मनोभावे सेवा केली, मनापासून देवाला हाक मारली तर ते खूप लवकर प्रसन्न होतात. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी मंत्र सुद्धा अगदी मनापासून म्हणायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने हे 2 शब्द बोलावे. जे विद्यार्थी आहेत तर त्यांना अभ्यासात मन लागत नाही, अभ्यासामध्ये त्यांची एकाग्रता होत नाही, तर त्यांनी सुद्धा आवर्जून या मंत्राचा उद्या एकादशीला पठण करावं. संतान प्राप्तीसाठी सुद्धा या मंत्राचा जप आवर्जून करावा. संतान प्राप्तीसाठी नवरा आणि बायको या दोघांनी या मंत्राचं पठण करावं. त्यामुळे संतान प्राप्ती तर होतेच, तसेच जी मुलं बाळं होतात तर ती सुद्धा तेजस्वी होतात आणि आपल्या घराचं नाव रोशन करतात.
तसेच ज्यांची भरपूर दिवसांपासून इच्छा अपूर्ण आहे तर त्यांनी सुद्धा आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करावा. तसेच तुमच्या जीवनात काही समस्या असतील तर मग तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, तुमच्या घरात पैसा टिकत नाही, तुमच्या हातात पैसा टिकत नाही, तुमच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या दुःख संकट अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील, घरात येत असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करावा. यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या अंथरुणामध्ये बसूनच तुमचे दोन्ही हात हे तुमच्या समोर धरायचे आहेत आणि तुमच्या दोन्ही हाताच्या तळ हाताकडे बघून तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर मूले तो गोविंद प्रभाते कर दर्शनम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपले दोन्ही हात एकावर एक आपल्याला घासायचे आहेत आणि आपल्या तोंडावरनं तुम्हाला ते फिरवायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून पांडुरंगाचा भगवान विष्णूंचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यामुळे आपलं शरीर पवित्र होतं, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे या 2 वस्तू टाकून तुम्हाला आवर्जून स्नान करायचं आहे. आषाढी एकादशीला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, तसेच काही जण पंढरपूरला चंद्रभागेमध्ये जाऊन सुद्धा स्नान करत असतात. पण आता आपल्याला ते करणं शक्य नसेल तर मग तुम्ही घरच्या घरी या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करावं, जेणेकरून तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ हे भेटेल. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरामध्ये पांडुरंगाची तुम्हाला मूर्ती असेल तर मनोभावे पूजा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, जे काही तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्याची तुम्हाला अगदी मनोभावे पूजा करायची आहे. विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्हाला आषाढी एकादशीला तुळशीपत्र, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. हे आसन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पांडुरंगाची भगवंताची पूजा केलेली आहे तर त्यांच्या समोरच तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे फक्त 2च ओळींचं आहे. तर तुम्हाला हा जो मंत्र आहे किंवा हा जो स्तोत्र आहे 2च ओळींचा आहे, तर तो तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे आपलं स्तोत्र मंत्राची जी पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो पाहून म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते आषाढी एकादशीला या स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या जीवनातील सर्व बाधा, दुःख, दोष हे दूर होतात. शारीरिक मानसिक जे काही रोग आहेत तर ते सुद्धा यामुळे निघून जातात आणि आपल्याला भगवान विष्णूंच्या 1000 नामांचं जे विष्णू सहस्रनाम आहे तर त्याचं सुद्धा पठण केल्याचं आपल्याला पुण्यफळ हे मिळत असतं.
जेव्हा आपण हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो तेव्हा भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि या स्तोत्राने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जो व्यक्ती आषाढी एकादशीला या एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो त्या घरावर कोणतंही दुःख संकट येत नाही आणि म्हणूनच आपल्याला उदया आषाढी एकादशीला या एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. श्रद्धेने अगदी मनोभावे तुम्ही याचा पाठ करा. मग तुम्ही 21 वेळेला किंवा 11 वेळेला केला किंवा 101 वेळेला केला, जितक्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेला तुम्हाला याचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर उद्या दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा कामात असाल किंवा तुम्ही फ्री असाल तर तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या आयुष्यात कळत न कळत असे खूप चमत्कारिक बदल जे आहेत तर ते घडू लागतात आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होत असतो. नामस्मरणामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि या दिवशी जेवढं आपण तप किंवा जप तप जे आपण करत असतो त्याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर त्या उदया आषाढी एकादशीला करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.